कोकणात गणपती गेल्यानंतर म्हणजे गणपती स्टार्ट झाले आणि गणपती गेल्यानंतर ह्या ज्या माझ्या हातात जे दिसतंय झाड, हे झाड नाही आहे, ह्या शेंगा आहेत आणि ह्याला आमच्याकडे चिंचण्या बोलतात. चिचण्या सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचं त्याला संबोधलं जातं, आमच्याकडे ह्याला चिचण्या बोलतात. तर गणपती गेल्यानंतर ही गोष्ट जास्त फेमस आहे. सगळेच लोक म्हणजे कोकणात कोणीही असेल ना तर तुम्हाला बघता येईल की तो माणूस हे खातच असतो. आणि ती शेंग कशी असते माहिती आहे, हे बघा, ही शेंग असते आणि ही पूर्ण फुल तयार झाले. त्यामध्ये कवळी असते, कवळी म्हणजे एकदम पूर्ण बारीक असते, त्याच्यात काहीच दाणे नसतात आणि ही पूर्ण क्लिअर झाले. आता सुकायच्या टायमात अशी चिंचणी खूप भारी लागते. ती कशी खातात ते मी दाखवतो तुम्हाला. आणि अशी पूर्ण फुटली पाहिजे. आणि ही खातात तर अशीच खातात, म्हणजे इकडून काही लोक इकडून खातात, ज्यांना मध्ये दात नसतील ते लोक इकडून खातात, बट कोकणात ही फुल फेमस आहे चिचणी अशी.